जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील पळसण जवळील हातरुंडी येथील पातळी शेत शिवारात घरातच निघाला मारेकरी, व्याहीनेच केली व्याहीची निघृण हत्या, खुनाचा बनाव करणाऱ्या आरोपींचा पोलिसांकडून पर्दाफाश, मारेकरीच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या, आरोपी गजाआड, सख्या व्याहीनेच केला व्याहीचा खून. संशयित आरोपी गजाआड, पोलीस व वनविभाग कर्मचा यांना खुनाचा खोटा बनाव रचून सांगणाराच निघाला मारेकरी. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील पळसणजवळील हातरुंडी येथील पातळी शेत शिवारात गुरुवारी रात्रीच्या 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास मयत देवराम नाना गावित यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा खोटा बनाव कुंभाड रचून गावक यांना सांगणारा हातरुंडी येथील रहिवासी शिवराम गंगा गवळी हा मयताचा सख्खा संशयित आरोपी मारेकरी निघाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी व पोलीस पाटील मधुकर गावित यांनी दिलेल्या माहितीनुसार, संशयित आरोपी शिवराम याने गुरुवारी रात्री 11 ते 1 वाजेच्या सुमारास गावात येऊन सांगितले की, मयत देवराम यांच्यावर शेतातील झापावर झोपले असता बिबट्याने हल्ला केल्याने ठार मारले आहे. ग्रामस्थांनी पळसन आरोग्य केंद्रातून प्रेत घेण्यासाठी रात्रीच हातरुंडी गावातील घरी आणले. सकाळी बिबट्याने हल्ला केल्याचा कांगावा करीत हे वनपरिक्षेत्रातील कर्मचारी अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी पावलांचे ठसे शोधण्यासाठी शेतातील परिसर पिंजून काढला असता कोठेही तसे ठसे आढळून आले नाही. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पोलिसांनाही संशयित आरोपीने बिबट्याने हल्ला केला अशी खोटी माहिती देत चकवा दिला. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सुरगाणा येथे ग्रामीण रुग्णालयात आणण्याचे सांगितले. दरम्यान वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घरात झाडाझडती घेतली असता भिंतींवर रक्ताचे सिंतोडे उडाल्याचे निदर्शनास आले. अधिक तपास केला असता काही संशयास्पद वस्तू रक्ताने माखलेला आढळून आल्याने संशय अधिकच बळावला. मयताचा मुलगा हिरामण देवराम गावित यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी शिवराम यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी सुधीर कवर, सहाय्यक वनसंरक्षक निलेश कांबळे, विजय विलकर बार्हे व सुरगाणा वन विभागाचे कर्मचारी तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी कळवणचे किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक समाधान नागरे, उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे, आबादास बैरागी भुये यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.